नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात बनवत आहे. त्यासाठी बघा इथे एक वाटी तांदूळ मी घेतलेले आहे आणि हे तांदूळ आपल्याला 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि धुवून झाल्यानंतर अर्धा तास आपल्याला भिजवत ठेवायचे आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी हा नारळी भात बनवतीये. तर आता नारळी पौर्णिमा येते, रक्षाबंधन येते, तर कोळी बांधव हे नारळी पौर्णिमेला ओल्या खोबरं आणि गुळाचा नैवेद्य करतात समुद्रासाठी. तर त्यामध्ये ते नारळी वड्या करतात, नारळाचा पाक करतात ओल्या खोबऱ्याचा किंवा नारळी भात करतात. त्यातलाच हा एक प्रकार नारळी भात. तर हा मी कसा बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे मी एक नारळ घेतलेला आहे ओला. तर ह्या नारळाचं आपल्याला जी वरची साल आहे ती काढून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने अशी, म्हणजे काय होतं, नारळाचा इथे आपल्याला चव बनवायचा आहे आणि दूध पण बनवायचं आहे. तर ते थोडं काळपट येतं नारळाचा चव किंवा दूध, त्यामुळे ही वरची साल काढून घ्यायची असते. तर या पद्धतीने आता मी सर्व साल काढून घेते. तर बघा इथे सर्व साल काढून झालेली आहे नारळाची. आता याचे तुकडे करून घ्यायचे आहे आपल्याला आणि मिक्सरला याचा चव बनवून घ्यायचा आहे. तर तुम्ही हे किसणीने पण नारळाचा चव बनवू शकता बरं का, पण मी इथे मिक्सरलाच करून घेणार आहे. तर या पद्धतीने असे सर्व काप आपल्याला करून घ्यायचे पातळ पातळ, म्हणजे ते व्यवस्थित मिक्सरला वाटल्या जातं. असं पल्स मोडवर कमी जास्त करत आपल्याला हा नारळाचा चव बनवून घ्यायचा. बघा या पद्धतीने आता मी सर्व नारळाचे असे काप करून घेणार आहे ओल्या खोबऱ्याचे. तर बघा इथे असं. आणि आता हे जे नारळ मी असे काप करून घेतलेत तर याचे अर्ध्या नारळाचा मी चव करणार आहे, अर्धा नारळाचं दूध करून घेणार आहे. तर नारळाचं दूध कसं करायचं याचा व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन चॅनलवर चेक करा. तसंही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, तर नक्की जाऊन बघा. तर बघा आता हा नारळ आपला इथे कट करून झालेला आहे, असे पद्धतीचे उभे काप करून झालेले आहे. आणि यातले थोडेसे काप आहे ना आपल्याला बाजूला काढून ठेवायचे आहेत फोडणीमध्ये घालायला भाताला. तर बघा इथे मी थोडेसे बाजूला काढून ठेवते एवढे. आणि त्यानंतर हे बाकी आहे ना सगळे आपल्याला मिक्सरमधून घालून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरमधून आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचं आहे. अर्ध ह्याचं नारळाचा चव करायचा आहे आणि अर्ध ह्याचं आपल्याला नारळाचं दूध बनवायचं आहे. तर बघा इथे मी आता हे सर्व दूध आणि चव बनवून घेते आहे.
त्यानंतर आपलं हा तांदूळ बघा अर्धा तास झालेला आहे. अर्धा तास आपण भिजवत ठेवलेला होता, तो आता आपल्याला एका गाळणीमध्ये त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी तांदूळ आता चाळणीमध्ये काढून घेते आहे. तांदळातलं सर्व पाणी काढून घेते आहे, म्हणजे तांदूळ आपल्याला थोडासा आता कोरडा करून घ्यायचा आहे. आणि बघा मैत्रिणींनो, इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर तुम्ही इथे कुठलाही सुगंधी तांदूळ घेऊ शकता, जसं की आंबेमोहर, इंद्रायणी किंवा बासमती, कुठलाही सुगंधी तांदूळ तुम्ही घेतलात तरी चालेल. तर हा तांदूळ आता आपण इथे पाण्यातून वेगळा करून ठेवलेला आहे. त्यानंतर बघा हे साहित्य घेतले, त्यामध्ये हा अर्धा तास भिजवलेला तांदूळ, मनुके, 4-5 लवंगा, 4-5 मिरे, थोडीशी दालचिनी, 2 हिरव्या वेलची थोड्याशा अशा कुटून घेतल्या आहेत नॉर्मल, बदामाचे काप करून घेतलेत, काजू घेतले, सुंठ पावडर, जायफळ, इलायची पावडर, ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत. इथे केसर घेतले दुधामध्ये घालून, नारळाचा चव घेतला, 1 वाटी गूळ घेतलाय आणि 2 वाट्या नारळाचं दूध घेतलेलं आहे. आणि हे जे केसर आहे ना, हे मी नारळाच्या दुधामध्येच भिजवलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये एक चमचाभर आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. आणि तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जे मसाले घेतले होते आपण, खडे मसाले, दालचिनी, लवंग, मिरे आणि हिरव्या वेलायची, तर हे घालून घ्यायचे आहे. अगदी आपल्याला एक अर्धा मिनिट परतून घ्यायचे. वेलची ते थोडंसं आहे ना अशा फोडून घ्यायच्या दाबून, म्हणजे त्या कसं तेलामध्ये उडत नाही. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला तांदूळ घालून घ्यायचा आहे आणि तांदूळ आपल्याला एक 2-3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. एकसारखं हलवत आपल्याला पूर्ण तांदूळ तुपामध्ये मिक्स होईल आणि व्यवस्थित परतल्या जाईल या पद्धतीने परतून घ्यायचा आहे. तर बघा एक 2-3 मिनिट आपला तांदूळ इथे परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतले ना आपण, त्याच वाटीने मी 2 कप नारळाचं दूध म्हणून घेतले. अगदी घट्टसर दूध आहे. आणि जर तुमचं नारळाचं दूध जर तुम्ही कमी काढलेलं असेल तर तुम्ही 1 वाटी पाणीही घेऊ शकता त्यामध्ये ॲड करून. तर 2 वाट्या मी इथे नारळाचं दूध घेतलेलं आहे आणि मिक्स करून आपल्याला हे याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून हे आपल्याला एक 5 ते 6 मिनिट व्यवस्थित एकदम मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. तर बघा इथे एक 5 मिनिटामध्ये आपला हा भात इथे शिजवून तयार आहे. अगदी मोकळा सळसळीत होतो बघा, अगदी मस्त झालेला आहे आणि त्याचा सुवासही छान येतो, कारण नारळाच्या दुधामध्ये शिजवला आहे, कुठेही पाणी वापरलेलं नाही आहे. बघा अगदी एकदम व्यवस्थित मोकळा झालेला आहे. नंतर हा आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आता थोडासा थंड होण्यासाठी.
तर बघा मैत्रिणींनो, आता नारळी पौर्णिमा आलेली आहे आणि हे महाराष्ट्रीयन रेसिपी आहे पारंपरिक. जसं की म्हणजे कोळी समाजामध्ये किंवा कोळी बांधवांमध्ये हे स्पेशली केलं जातं. नारळी भात, नारळाच्या वड्या किंवा नारळाच्या ओल्या खोबऱ्याचा पाक वगैरे असं काही पदार्थ असतात. त्यामधलाच हा एक प्रकार आहे नारळी भाताचा. खूप सुंदर होतो, टेस्टी होतो. बघा इथे आता मी ताटामध्ये ते पसरवून ठेवलं आहे थंड होण्यासाठी. त्यानंतर गॅसवरती आपल्याला पुन्हा दुसरी कढई ठेवून घ्यायची आहे. कढई गरम झाली की पुन्हा त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप चांगलं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता तूपही गरम झालेलं आहे अगदी व्यवस्थित. त्यानंतर यामध्ये प्रथम आपल्याला ओल्या नारळाचे काप घालून घ्यायचे आहेत. अगोदर ओल्या नारळाचे काप घालायचे, मग बाकीचे काजू बदाम वगैरे काय असेल ते घालून घ्यायचे. आणि ओलं नारळ थोडंसं कलर चेंज होईपर्यंत परतवायचं आहे. त्यानंतर यामध्ये बदाम आणि काजूचे काप घालून घ्यायचे आणि एखाद 2 मिनिट अगदी थोडंसं परतवून घ्यायचं आहे. जास्त काही कलर त्याचा लालसर होऊ द्यायचा नाही आहे. त्यानंतर बेदाणे घालून घ्यायचे आणि पुन्हा एखाद मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे. गॅसची आच अगदी मंद ठेवायची आहे, म्हणजे आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते करपणार नाही. त्यानंतर जो नारळाचा चव आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, ज्या वाटीने तांदूळ घेतले आपण त्याच वाटीने आपल्याला नारळाचं दूध 2 वाट्या, 1 वाटी नारळाचं चव घ्यायचा आहे. चव चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे आणि त्याच वाटीच्या मापाने आपण गूळ घेतलेला आहे, म्हणजे सेम वाटीने आपण सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर बघा इथे नारळाचा चवही 1-2 मिनटं परतून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये सेम वाटीने गूळ घालून घेतलेला आहे आणि हा गूळ आपल्याला एक 5 मिनिट याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही आणि गॅसची आच एकदम मंद ठेवायची आहे. तर बघा इथे आता आपला गूळही थोडाफार वितळलेला आहे. नंतर असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा एक 5 मिनिट होतं, 5 मिनिटामध्ये बघा आता गूळही आपला चांगला वितळलेला आहे आणि आपलं नारळाचं चवही एकदम सुक्का झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाव चमचा इलायची पावडर आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घालून घ्यायची आहे आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता सर्व मिक्स करून झाले. त्यानंतर लगेचच यामध्ये जो आपण भात शिजवून घेतलेला आहे थंड करून तो घालून घ्यायचा आहे. तर बघा इथे भातही एकदम व्यवस्थित थंड झाला आहे, अगदी मोकळा झालेला आहे भात. तर सर्व भात आता इथे मी घालून घेते यामध्ये.
आणि नंतर आपल्याला हे सर्व खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सर्व गूळ आणि खोबरं भातामध्ये मिक्स झालं पाहिजे या पद्धतीने. आणि जरा हळूवारच मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे भाताचे शीत असे तुटले जाणार नाही, अगदी व्यवस्थित राहील आपला भात. तर या पद्धतीने असं आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता सर्व आपला हा भात मिक्स करून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला केशरचं दूध घालून घ्यायचं आहे. तर बघा केशरचं दूध घालताना तत्पूर्वी आपल्याला त्यामध्ये एक चिमूटभर फूड कलर घालून घ्यायचा आहे. जो खायचा आपण जिलेबीत वगैरे रंग वापरतो तो रंग घालून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे त्या केशरच्या दुधामध्ये आणि तो वरतून आपल्याला घालून घ्यायचा आहे, म्हणजे भाताचा कलरही अगदी छान येतो. ते गुळामुळे आहे ना थोडासा कलर आपला काळपट येतो, कारण हा गूळ जो आहे हा चिक्कीचा गूळ थोडासा डार्क आहे, त्यामुळे बघा नंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चवीसाठी अगदी थोडंसं चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. म्हणतात ना गोडाच्या कुठल्याही पदार्थामध्ये मीठ घातलं की तो पदार्थ अगदी चविष्ट रुचकर होतो, त्यासाठी थोडंसं एकदम चिमूटभर आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झालं की त्यामध्ये वरतून शेवटी आपल्याला जायफळ घालून घ्यायचं आहे. तर जायफळ आपल्याला शेवटीच घालायचं आहे, म्हणजे त्याचा सुवास छान त्यामध्ये उतरतो. जायफळाने एकदम मस्त स्वाद येतो भाताला. तर थोडंसं अगदी आपल्याला घालून घ्यायचं आहे किसून असा किसणीने आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता आपलं हे मिक्स करून झाले. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायची आणि लगेचच आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला सर्व करायचं राहील त्याच वेळेस आपल्याला आता झाकण काढायचं आहे, म्हणजे भात व्यवस्थित मध्ये मुरल्या जातो.
नंतर मी एका डिशमध्ये सर्व केलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघा मी तुम्हाला थोडंसं जवळून दाखवते, झालाय की नाही छान. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.